नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. मंडळी, आज मी तुम्हाला अशी जंगली रानभाजी पाथरी याबद्दल माहिती देतोय. ते बऱ्याचशा जणांना माहीत नसेल, ग्रामीण भागातल्यांना माहीत असते. तर याच्या कोवळ्या पानापासून भाजी बनवून खाता येते. तर ही पाथरी एक ना अनेक आजारावर उपयोग आहे, तुम्हाला माहिती आहे का? तर चला तर आता मग सविस्तर त्याबद्दल बघूया, काही कोणत्या कोणत्या आजारावर चालते. जर ह्या पाथरीचे उपयोग तुम्ही ऐकले तर निश्चितच या पाथरीच्या पानाची भाजी करून खालच. परंतु ही जी मुळं दिसतात, ही मुळं जर तुम्ही तोडली असेल आणि तोडून जर त्याचा तुम्ही जर एक कपर पाण्यात 2 ते 3 मुळं टाकून जर उकळवून जर पिलं तर तुमचं सांधिवात, दमा, कॅन्सर सदृश आजार असे एक ना अनेक याच्यावर उपयोग आहे. तर तुम्ही याचा असा उपयोग करू शकता. तर बघा, तुम्हाला पाथरीची भाजी दाखवतोय सविस्तर कशी असते.
माठाची भाजी संग याची म्हणजे जाते आता ते माळामध्ये खुडून आणते. आयता इथं कोणाला आम्हाला खुडून खाय ना मिळत काय.
तिला मी सांग कपडे नंतर घेऊन येतं,
धुते ना नंतर का उद्या कधी संध्याकाळचे.
पण त्या पोशांची शाळेची.
सकाळी उठून कुठे माणूस जायचं असलं तर पटकन आवरून मी औषध औषध पाठी तर पाठीच धुते. एवढा आमचा आबाज एवढ्यांची चिखलं ती कपडे.
मंडळी, निसर्गाची अद्भुत देणगी आपल्याला बघा. तर आता ही वनस्पती आहे, ही आता आम्ही शेतात आलो आहे, महाराणावर आहे. तर ही पाथरी नावाची वनस्पती आपल्याला आता पावसाळ्यात मुबलक प्रमाणे मिळेल, कुठेही उपलब्ध होईल, विनामूल्य, आपल्याला कोणतेही पैसे लागणार नाहीत. त्याचा अद्भुत असे फायदे आहेत. बघा, तुम्हाला दाखवतो पाथरी. आता पाथरीचं मी काय सांगायचं झालं तर बघा, पॅनक्रायटिस म्हणजे स्वादुपिंडाचा आजार, दमा, सांधिवात असे असतील तर काय करू शकता तुम्ही बघा. आता मी तुम्हाला हे दाखवतो बघा, हे आहे नाही पाथरी बघा, हे बघा पाथरी. मंडळी बघा, ही पाथरी आहे. तर आता हे काय करायचं, ज्यांना बघा बरेचसे जण कॅन्सर सदृश आजार, दमा, सांधिवात असे अनेक ना अनेक आजार असतील तर काय करू शकता तुम्ही बघा. ही मुळं घ्यायची, ही पाथरीची मुळं स्वच्छ धुवून घ्यायची घरी गेल्यावर, आणि ही मुळं कट करायची, अशी 3 ते 4 एवढी मुळं घ्यायची.
त्याच्यात कपभर ठेचून घ्यायचे आणि त्याच्यात कपभर पाणी टाकायचं आणि चांगलं उकळून घ्यायचं. उकळल्यानंतर गाळायचं. सकाळी सकाळी उपाशीपोटी 1 कप आणि संध्याकाळी 1 कप असं जर तुम्ही नियमित केलं ना तर तुमचा सांधिवात म्हणा, कॅन्सर सदृश्य आजार जे आहेत ते आजार बरे होतील. असे एक ना अनेक आजार उपयोगी आहेत. तर निसर्गात आपल्याला विनामूल्य मिळते, तर तुम्ही नक्की याचा उपयोग करून बघा. दुसरी गोष्ट, आता ही कवळी पानं आहेत ना, हे बघा, ही आता हे पाथरीची आहेत ना, ही कवळी पानं अशी तोडून घ्यायची, अशी तोडून तुम्ही घ्या आणि घरी न्यायची, बारीक बारीक चिरायची, कापायची, वाफून त्याची नेहमी आपण कोणती भाजी बनवतो त्याप्रमाणे भाजी कांदा, मीठ, मिरची, लसूण चवीप्रमाणे घालून टाकून जर याची भाजी केली तर तुम्हाला आरोग्यासाठी खूपच रामबाण आणि आयुर्वेदिक आहे.
पाथरी या वनस्पतीच्या मुळापासून औषध कसं बनवायचं तेच आता तुम्हाला प्रत्यक्षच दाखवतो, कारण बरेचशा जणांना शंका शंका असतात, काही साईड इफेक्ट तर होणार नाही का, काही नाही, तर म्हणून मी प्रत्यक्ष तुम्हाला कृतीतूनच करून दाखवतो. चला आता बघूयाच. मंडळी, आता आपण पाथरीच्या मुळापासून औषध कसं बनवायचं, साधा आणि सोपा उपाय बघा, एकदम सिंपल, काहीच करायचं नाही. काय करायचं बघा, आता हे मी हा आता बघा, मी आता आलोय, गॅस पेटवतोय, गॅस पेटवलेला आहे. आता त्याच्यात हे पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात आपण असं हे 2 कप पाणी टाकायचं आहे. 2 कप पाणी टाकतोय. 2 कप पाणी टाकल्यानंतर बघा, हे पाथरीची मुळं मी काढून ठेवलेत बघा. आता आपल्याला किती 2 कप पाणी आहे ना, मग 2 कपासाठी आता बघा हे एक मूळ मी घेतले बघा, हे धुतलेलं आहे, त्याचा रंगच काळा असतो त्याच्यामुळे ते तसं दिसतंय. हे असं थोडंसं हे करून त्याच्यात आपण टाकतोय असं असं साधारण. तर 2 कपाचं आहे ना, मग एवढं केलं आहे आता. हे बघा असं असं घेऊन हे आपल्याला उकळत ठेवायचं. जर छोटी मुळं असली तर थोडं अजून टाकायचं, मोठे असले तर ते असं पूर्ण उकळेपर्यंत चांगला उकळा येऊन द्यायचा आणि उकळून घ्यायचं.
मंडळी बघा, आता आपण याच्यात 2 कप पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात पाथरीची मुळं टाकलेले आहेत आणि ते चांगले उकळवले आहेत. बघा त्याच्यातला अर्क उतरला आहे त्याच्यात चांगला उकळल्यामुळं. आणि आता हे काय करायचं, गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे कसं हे त्याच्यात कचरा किंवा असं जे कण असतील ते येणार नाहीत. तर बघा एकदम व्यवस्थित झाले बघा. आता हे आपण गाळून घेऊयात. मंडळी बघा, आता आपण हे जे 2 कप पाणी घेतलेलं, म्हणजे 2 कप बनवायचं आहे होतं औषध म्हणून आपण 2 कप पाणी घेतलेलं. तर बघा पूर्ण आपल्या ते पाथरीची मुळं टाकलेली होती ते उकळून त्याचा अर्क निघालेला आहे. तर आता हे काय करायचं आहे आपल्याला बघा, आता आपले हे जे आजार मी सांगितले सगळे, त्या आजारासाठी हे पाणी चांगलं गाळणीने गाळून घ्यायचं आणि सकाळी सकाळी उपाशीपोटी 1 कप प्यायचं आणि संध्याकाळी 1 कप. असं जर तुम्ही नियमित केले तर तुमचा सांधिवात असो, तुमचे हातपायदुखी असो, तुमचा दमा असो किंवा तुमचा कॅन्सर सदृश आजार किंवा हे ना कॅन्सरच्या पेशी नष्ट करण्याची ताकद आहे ह्या पाथरीच्या मुळात. तर एवढं आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. तर आता मी तुम्हाला करून दाखवलं सोपे आयडिया. तर तुम्ही असा विना पैशात निसर्गाने आपल्याला दिला, विना मोबदल्यात आपल्याला फक्त एक करायचं आहे, करायला काय हरकत आहे. आणि दुसरी गोष्ट, असंच करून बघायला तुम्हाला काय हरकत आहे का? कोणतेही पैसे लागणार नाहीत, विनामूल्य आहे, नैसर्गिक आहे, कोणतेही साईड इफेक्ट नाही. आता बघा मीच तुम्हाला आता करून दाखवलेलं आहे. आता मी बघा तेही गाळून घेतो व्यवस्थित. आता आपण पूर्ण उकळलेलं आहे, तर गॅस आता बंद करूया. आता बघा हे तयार आहे, गरम आहे थोडं. बघा तर मंडळी आता आपण हे तयार झालेलं आहे. बघा आता मी बघा हे असं तयार आहे. आणि हे फक्त असं चहासारखं तुम्ही पिऊ शकता. बघा आता हे तुम्ही जर सकाळी चहा पिता, चहा नका पिऊ, सकाळी सकाळी असं 1 कपभर असं उकळवलेलं पाथरीच्या मुळाचं हे प्या, तुम्हाला निश्चित त्याच्यापासून फायदा होईल. एवढं आयुर्वेदिक आणि रामबाण आहे.
मंडळी, आपलं पाथरीच्या मुळापासून बनवलेलं औषध रेडी आहे. बघा, आता मी पिऊनसुद्धा दाखवतो, कारण बऱ्याचशा जणांना असं वाटतं की काहीतरी व्हायचं, काही साईड इफेक्ट व्हायचे, तर मुळातच पूर्ण आयुर्वेदिक आहे, कोणतंही काही साईड इफेक्ट नाही. तर बघा, मी आता बनवलेलं जे द्रावण आहे उकळवलेलं ते मी आता पिऊन दाखवतो. एकदम छानपैकी चव, कडू नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित. तर तुम्ही निश्चित हा प्रयोग करा, 100% तुम्हाला फायदा होईल.
मंडळी, मी पाथरी या वनस्पतीबद्दल तुम्हाला जी आयुर्वेदिक माहिती दिली ती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल. धन्यवाद.